जा. इथलं होतं कुठे गेला? राहील तिथेच राहील. मला वाटलं यायला का कुठे. सुटी इथेच बघ बसून आहे बघा, हल्ली नाही आहे, इथेच बसून आहे. आणि चंपी अजूनही तिथे काय शोधते, तिला काय माहिती काय दिसलंय का कसला वास येतो माहिती नाही. आणि गोल्डन आमचा इकडे तिकडे फिरतोय. अरे बाबू कुठं जाऊया? चंपी त्याचं पाय दुखते तरी ऐकत नाही, उगाचच फिरते. हा गेला कुठे, ह्याच्यावर लक्ष ठेवावं लागतं. मला कुठे कुठे फिरतोय? हा इकडे इकडे आलाय. कार्टूनच आहेस तू. सरी दुर्वा आहे. दुर्वा बघा किती आली आहे ती. आणि हा आता फिरतोय इकडे. काय करतोयस? ह्याच्यात लोळ आता. हे बघा स्वीटी आली इथे. हा बघ कार्टून फिरतोय कसा. गोलू झोपलाय, गोलू उठलाच नाही, झोपलाय तो. काय आता काय झावळ घेऊन जायचंय काय घरात? ए साहेबा, हे बघा, हे साहेब म्हणजे ना तिकडे एकत्र करून ठेवलेली आहे, तिथे ठेवू जा. कुठे चाललाय झावळ घेऊन? काम लय करतो बाबा, मला ढकलशी. तुझी वाट दे त्याला, तुला ढकलेल तो नाही तर. <clears throat> बघा चालला. सुटी ये. ए साहेबा कुठे चाललास घेऊन? सुटी ये. चालला चाललाय घेऊन चाललाय. किती काम करतो बघा गोल्डन आमचा. गोल्डन म्हणजे लय काम आहे, इतकी कामं कोण नाही करत. सुटी ये, जा घेऊन जा. इथलं होतं ते उचल्या, जरा सरळ करायचं होतंस. सुटी आली हा, तिला सांगितलं मी ये म्हणून ना बरोबर येणार ती पाठवून. आणि हा आपला येडा. अरे अंगणात नको नेऊस, इकडे पाठी टाक, इकडे आण गोल्डू, इकडे आण, तिकडे नको टाकूस, तिकडे तुझी जागा माहिती आहे, इकडे आण ते. ये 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 गोल्डन. बघ आता तिथे टाकून आलास. हा, ताण लागली बिचाराला काम करून. तुला आंघोळ घालूया, थांब जरा. आतापासूनच नळाखाली बसतोयस. ह्याला ना आंघोळ करायची असली ना इकडे गावी आला की इथे नळाखाली असं बसून राहणार. म्हणजे मग आम्ही समजायचं की ह्याला गरमी भरपूर झाली, आता ह्याला आंघोळ पण पाहिजे, मग ह्याला आंघोळ घालायची असते. थांब आता थोडा वेळ. हे झावळ टाकलं नाही ते काय मी उचलू आता? बघ मी उचले म्हणून आधी धावतोय. अरे तिकडे नको घेऊन जाऊस, घरात ते इकडे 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 ये. गोल्डी, ए गोल्डी, इकडे घेऊन ये. सुटी ये तू. कार्टून आहे तो गोल्डन म्हणजे. सुटी बघा कशी चालते, टुन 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 टुन. लय खुश होता तिकडे आल्यावरती, फिरायला भेटतं ना सगळीकडे. सगळे बसलाय धावळ घेऊन, तू राहा इथे. गुडू, ए गुडू, स्वीटू. गोल्डन बसलाय धावळा करत मोजत. धावळ सोलत बसलायस. <laughs> तू कसं धावतोय? अरे पण लागेल बिगेल काय हाय. इथे टाकूया, तिथे नको, इथे टाक, इथे टाक. आता घेऊ नकोस ते. गोल्डन ते आणते. हे इथलं जवळजवळ होतं ते नाही घेतलंस. आता हे घे तू घेईपर्यंत. अरे येडा कार्टून. आता दोघांना ताण लागली.